श्री ज्ञानेश्वर माऊली पायदिंडी पालखी सोहळ्यात लाखो वारकरी सहभागी होत अतिशय आनंदमय वातावरणात टाळ मृदंगाचा गजर करत पंढरपूरकडे पायी प्रवास करत आहे. तो चौथ्या दिवशी दिवे घाटातील प्रवास पूर्ण करून सासवड येथे अनेक वारकरी विश्रांतीसाठी थांबले. याच विश्रांतीच्या ठिकाणी वारकरी हरिपाठ कीर्तन यामध्ये कशा प्रकारचा आनंद वारकरी घेतात हे जाणून घेण्यासाठी थेट वारकऱ्यांशी आपण संवाद साधलेला आहे. तर पिंपळगाव येथील शिवाजीराव महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या दिंडीत शेकडो वारकरी आहेत. त्यांची कशा प्रकारची सोय राहण्यासाठी केली जाते, विश्रांतीसाठी केली जाते हे आपण पाहता. येथील त्या दिंडीमधील काही वारकरी आपल्यासोबत आहेत जे की चहाचा आनंद घेत आहेत, गप्पा मारत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधू. नेमकं काय गप्पा झाल्या, त्यांचा माऊलीच्या दिंडीमध्ये येऊन कसल्या प्रकारचा आनंद ते घेत आहेत या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. चला तर मग.
आनंद चांगलाच होते. सगळे वारकरी व्यवस्थितशीर हे करतात. कोणी कीर्तन करते, कोणी भजन म्हणते, कोणी काही करते. याच्यामध्ये आनंद एवढा मग्न होतो की बिलकुल काहीच वाटणार, गावाकडे ध्यानसुद्धा येत नाही. इकडंच माणसाला जरा असं हे वाटते समजा.
या सोहळ्यामध्ये आल्याने आम्हाला असा आनंद होते की जीव मन रंगुनी माझ्या मनाला अशी शांती वाटते की या लोकांची सेवा करणाराची अशी अखंड हरिनाम कर घेणारी आमची माणसं आहेत. त्याच्या केल्याने आमच्या मनाला असं समाधान वाटते की मी असं अनंत जन्माचे पुण्य केले असे वाटते मला. माझ्या वडिलाची हे पुण्य आहे म्हणून मला हे वाऱ्याची परिणाम घडतो.
हरी माऊली. या दिंडी सोहळ्यामध्ये हा समाज आहे अमर्याद आहे. कितीही समजा सुधारणा केल्या, सेवा दिल्या शासनानं तरी त्या अपुऱ्या पडणारच आहेत. पण याची कुरकुर कधीही आमचे वारकरी करत नाहीत.
पाऊस पाणी पडलं, उन्हातानामध्ये, पाण्या पावसामध्ये सदैव आमचे वारकरी आनंदानं उड्या मारत जिथं जागा मिळेल तिथं ओल्या सुक्या जागेवर सुद्धा झोपाय तयार असतात. एवढे आनंदात मग्न, कुरबुर नाही, काही नाही. लग्नामध्ये जसे अनेक जण अनेक रुसून बसतात तसे वारकऱ्याचं काहीच मागणं नसते. एकच ध्यास की पावले चालली पंढरीची वाट, माऊलीच्या सोबत अतिशय आनंदामध्ये घरादाराचा सगळा विसर पडून सगळे वारकरी सहभागी.
मी पायी काही चालत नाही, समोर जाऊन नियोजन करतो आणि पुढच्या मुक्कामापर्यंत समजा स्वयंपाक पाणी तोपर्यंत करते. हे पायी येणारे येतात दिंडीचे, नंतर आले की आपले त्यांना जेवण करणे, बाकी नियोजन आणि संध्याकाळी रोज हरिपाठ आणि रोज कीर्तन दररोज शिवाजी महाराजांच्या दिंडीमध्ये हे नित्यनियम मात्र हे चालू आहे. आणि गेल्या वर्षी पण असंच व्यवस्था केली आणि यावर्षी पण अशी चालू आहे. आतापर्यंत 4 कीर्तन झालेली आहेत आणि आता 5वं कीर्तन सासवडला होण्याची आता तयारी.
किती प्रकारचे अजून मुक्काम आहेत?
अजून जवळजवळ 15 मुक्काम राहिले. अजून 15 मुक्कामाची आमची तयारी आहे. रोजचे कीर्तनकार, नवीन नवीन कीर्तनकार आम्ही शिवाजी महाराज रोज बोलवालेत आणि प्रत्येकाला चान्स देण्याचा प्रयत्न करालेत.
रामकृष्ण हरी. यारे यारे लहान थोर, याती भलत्या नारी नर, या संताच्या संतोक्तीप्रमाणे विश्वमाऊली ज्ञानोबाच्या या वारीच्या आज सासवड येथे मुक्कामी आम्ही आहोत. आणि माझा अनुभव सांगायचा झालं तर संपूर्ण या वारीमध्ये एकदम व्यवस्थितपणे जेवणाची वगैरे, राहण्याची, पाण्याची सर्व व्यवस्था एकदम अतिशय उत्तम अशा प्रकारे आहे. आणि आम्ही वारीमध्ये चालत असताना रोज पाहतो, दीन छोटे मोठे लहान जेवढे काही अपंग असतील, ज्यांना हातसुद्धा नाहीत, नीट चालता येत नाही, असे सुद्धा आम्ही भाविक या पांडुरंगाप्रती भाव असणारे आम्ही रोज आम्हाला बघावयास मिळत आहेत. आणि आमच्या वारीचं नियोजन अतिशय उत्तम प्रकारे चालू आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी गेले कित्येक वर्षापासून दिंडीत याचा माझा हे होता, पायी याची इच्छा होती. तर आमचे गावातले वारकरी हे दरवर्षी म्हणायचे की बुवा चला चला चला, पण आम्हाला वाटायचे की बुवा पायी जाणं खूप अवघड आहे. पण इकडं जेव्हा आम्ही पायी निघालो, काहीच नाही. आज चौथा दिवस आहे, काही अवघड नाही, काही नाही, पूर्ण व्यवस्थित देवाचं नाव घेत घेत ते दिव्य घाट एवढा मोठा अवघड, पण काही वाटलं नाही. आज खूप मजा आली, खूप आनंद झाला.
मी गेल्या वर्षी अगोदर तर मी 1975-76 पासून येतो, अशा 7-8 दिवसानंतर.
तर मात्र आता शिवाजी महाराजांना आग्रह केला म्हणून गेल्या वर्षी मी शिवाजी महाराजांच्या दिंडीमध्ये आलो. आल्याच्या नंतर मी साधारण भजन्या, तर शिवाजी महाराजाला मला कीर्तनारूपी सेवा दिली आणि मी त्या सेवेचं संधीत सोनं करून घेतलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला वातावरण चालता येत नाही, मी फक्त मुकामावर गाडी या ठिकाणी थांबली त्या ठिकाणी मी जाऊन देवा दर्शन घेऊन येतो. आणि आपल्या महाराष्ट्र ही हे संतांची भूमी आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या महाराष्ट्रामध्ये माऊलीचं एवढं महत्त्व आहे. अहो रेड्यामुखी वेद बोलीला माऊलीनं, निर्जीव भिंती चालविली, अशा प्रकारे चमत्कार दाखवून आणि देवाचा अवतार आहे ज्ञानराज माऊली, ही म्हणजे अवतार पांडुरंगाचा आहे. आणि या प्रकारे या गजरामध्ये लोक असे तल्लीन होऊन हरिनामाचा गजर घेत असे, कोणाला पडणार नाही, कोणी उड्या मारणार नाही, किती उड्या मारू द्या, काय करू द्या, मात्र नामाच्या गजरामध्ये जयघोष करीत करीत असे माऊलीचं या आळंदी ते पंढरपूर पायी वारी चलत आहेत. रामकृष्ण हरी.
माऊलीच्या पायदिंडी सोहळ्यात महिलाही लाखो सहभागी झालेल्या आहेत. त्यांच्या विश्रामाचं जे काही ठिकाण आहे अत्यंत चांगल्या प्रकारचं आहे. अत्यंत चांगली व्यवस्था या ठिकाणी दिंडी चालकच्या वतीने करण्यात आलेली आहे.
छान वाटते माय.
छान वाटते का?
हो.
बरोबर. किती वर्षापासून येत आहे दिंडीमध्ये?
आम्ही 10 वर्ष झाले सारखे येतात.
सारखे येतात?
हो.
बरं बरं. कशा प्रकारची सोय आपल्याला राहण्याची, जेवण्याची?
सगळी सोय आहे आपली. हो.
बरं बरं.
चांगलं आहे सगळं, खाया पियाची व्यवस्था आहे, सगळं आहे, राहण्याची सोय आहे, पाणी आहे, सगळं आहे.
बरं बरं.
बसायची बी.
किती वर्षापासून तुम्ही?
आम्ही बी 10 वर्ष.
काय वय काय तुमचं आता?
वय 70 असं.
बरं. काल दिवे घाट चढला का तुम्ही?
हो.
बरं बरं. काही थकवा वगैरे जाणवलं?
काही नाही.
येता तुम्ही?
आम्ही 4 वर्षापासून येतात. हो, 4 वर्षापासून येतात. आम्हाला वारीमध्ये आनंद वाटते, महाराजाच्या दिंडीमध्ये आनंद वाटते, खूप छान वाटते. पर आम्ही त्याचा खूप लाभ घेतात देवाचा.
बरोबर. सोय कशी आहे?
सोय मुकामाची सोय हे महाराजांना सोय आमची खूप केली, जेवण्या खावण्याची आम्हाला काही कमी नाही. सगळी आमची व्यवस्था, आंघोळीची, पाण्याची सगळी व्यवस्था आमची, हे सगळी सोय.
चांगलं वाटते, आनंद वाटते.
बरं, कशा प्रकारची सोय आहे राहण्याची वगैरे?
राहण्याची सोय आहे चांगली, खाण्यापिण्याची सोय आहे, सगळी सोय आहे, व्यवस्था नादर आहे.
आता पांडुरंगाकडे तुम्ही जाणारच मार्ग सोना, काय म्हणजे काय मागणी असेल पांडुरंगाकडे तुमची आता?
आम्हाला ते दर्शनाचीच आवड आहे. मागणं हेच आम्हाला, तू भेट दे आम्हाला म्हणून.
काय ना पांडुरंगाला भेटायचं आवडते, लई पांडुरंगाची आवड आहे. जे म्हणलं ते आपल्याला पांडुरंग देते. घरी जाजेपर्यंत संघ राहते. आम्हाला लई पांडुरंगाची आवड आहे. तिकून येताळी खुशी मावना गेली. अगोदर वड लागली ती महिनाभर आम्हाला काही समजना गेलं. देवाला भेटायला जायचं, देवाला भेटायला जायचं म्हणून काही समजना गेलं. इथं आल्याने छान आनंद झाला. घरची आठवणी ना काय ना, आम्हाला मस्त राहायला आहे सोय, खायला आहे सोय, सगळं छान आहे.
नंबर एक.
चांगलं वाटते. महादेवाचे विठोबाचे आपल्याला भेट घ्या वाटते, चांगलं वाटते. आम्ही घरून संघ चांगलं आल्या, सगळे घरून बोलत चांगले आले तर तुमचे पाय दुखायचे, आम्हाला विठोबा काय देणार, आम्हाला सगळं सुखी चांगलं वाटायलंय, आम्हाला आनंद वाटायलाय. आमची इथं सोय व्हायला भरपूर. शिवाजी महाराज म्हणतात, काकू तुम्हाला काय त्रास आहे, आम्हाला गोळ्या हाता औषध हात पायाचे चोळायला मला मध्ये आले तर रोजची आमची चक्कर आहे शिवाजी महाराजाची. आमची इच्छा म्हणते ते पूर्व करायला आमचे शिवाजी महाराज.
आज विश्रांतीसाठी थांबले, कशा प्रकारे नियोजन आहे इथं?
खूप छान वाटते, छान सगळे व्यवस्था चांगली आहे, जेवणाची सोय चांगली आहे, सगळ्या प्रकारची आपल्याला आनंद वाटते.
घरची काय आठवण वगैरे येते?
आठवण येत नाही, काही नाही घरची आठवण. हा.
किती वर्ष आहे या वारीचं?
हे पहिलंच वर्ष आहे, पहिल्याच पंढरी हे बघायला पहिलंच वर्ष आहे.
बरं.
खूप खूप सोय आहे.
बरं, राहण्याची काय सोय आहे?
खूप छान सोय आहे त्याची. 2 वर्षापासून मी याच्याकडे येत असते. आधी 7 वर्ष दुसरीकडे केली आम्ही, 2 वर्षापासून याच्याकडे इथे.
किती वर्ष आहे इथं दिंडीला?
माझं दुसरं वर्ष होईल.
दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे.
नक्की काय वाटतंय मावशी?
खूप छान वाटते, पहिलंच वर्ष आहे.
पहिलं वर्ष आहे.
हो, पहिलंच वर्ष.
काय इच्छा कशी झाली मनामध्ये पांडुरंगाच्या भेटीला जायचं?
एक वेळेस पाहावं म्हणलं कसं आहे काय नाही, पण खूप छान आहे. राहण्याची सोय आहे, जेवणाची वगैरे खूप छान सोय आहे.
बरं, घरची काय आठवण?
घरची बिलकुल आठवण येत नाही.
काल दिवे घाट चढला असेल, कसं वाटलं दिवे घाट?
खूप छान वाटलं दिवे घाट. ते तर पाहायचंच होता, इच्छा होती अशी मनामध्ये की दिवे घाट एक वेळेस तरी पाहावं. हो.
चांगली झाली आहे.
बरं, दिंडीमध्ये काय काय असते नेमकं रोजचं?
रोजचं जेवायला चांगलं राहते, हरिपाठ राहते, जेवण चांगलं राहते, चांगली सोय होते.
किती वर्षापासून तुम्ही येता?
आम्ही 4 वर्ष झाले येतो.
माझं पहिलंच वर्ष आहे आणि खूप छान खूप छान सोय होती. असं वाटतं की अनेक वेळा यावं.
बरं, रोजच्या आपल्या तिथे ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी नेमकं काय काय सोय असते, काय काय तुम्हाला असते?
सर्व प्रकारची सोय असते. असं महिलांना आणि पुरुषांना अलग अलग झोपण्याची याची सोय असते, जेवणाची पण सोय असते आणि बाहेर पण खूप छान सगळीकडे हरिपाठ कीर्तन वगैरे सर्व काही नियमित चालू राहते.
हरिपाठ कीर्तन वगैरे केलं? आता पांडुरंगाकडे तर काय मागणी असते, काय साकडं असेल पांडुरंगाकडे?
पांडुरंगाकडे साकडं एवढंच आहे की आमच्या शेतकरी राजांचं म्हणजे सर्व काही इच्छा पूर्ण होत आणि हे वारकरी संप्रदाय आहे असा चालू राहो आणि एवढंच मागणी, सर्वांना सुखी ठेव.